नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रसूतीसाठी शून्य खर्च, सिझेरियन शस्त्रक्रिया देखील मोफत. जाणून घ्या याबद्दल या सरकारी योजनेचे नियम व अटी काय आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता प्रसूतीसाठी शून्य खर्च कशा पद्धतीने येणार आहे व सिझेरियन शस्त्रक्रिया देखील मोफत होणार आहे याबद्दलच या ठिकाणी एकूणच या सरकारी योजनेचे नियम व अटी काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, SUMAN Scheme, प्रसूतीसाठी शून्य खर्च, सिझेरियन शस्त्रक्रिया देखील मोफत. जाणून घ्या या सरकारी योजनेचे नियम व अटी काय आहेत. बघा, केंद्र सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेली सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना म्हणजे SUMAN ही गरोदर महिला, नवजात बालके आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना मोफत, दर्जेदार आणि सर्वसमावेशक आरोग्य सेवा या ठिकाणी दिली जाते. बघा, या योजनेची उद्दिष्टे काय आहेत? गरोदरपणात आणि प्रसूतीनंतर उद्भवणाऱ्या गुंतागुंतीची वेळेवर तपासणी व उपचार मोफत करणे. दुसरं आहे या योजनेचं उद्दिष्ट बघा, गरोदर महिलांना शून्य खर्चात सामान्य प्रसूती व शस्त्रक्रियेच्या म्हणजे C section सुविधांचा लाभ देणे. तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे महिलांना आणि बालकांना आरोग्य सेवेत कोणतीही नकारात्मकता नसो यासाठी झिरो टॉलरन्स धोरण लागू करणे. प्रसूतीपूर्व तपासण्या म्हणजे अँटेनेटल चेकअप्स, लसीकरण, स्तनपानासाठी योग्य जागा व सल्ला याची हमी. त्यानंतर पुढचं उद्दिष्ट बघा, घर ते रुग्णालय आणि पुन्हा घरी नेण्याची मोफत वाहतूक सुविधा, नवजात बालकांसाठी आरोग्य सेवा, लसीकरण आणि देखरेखीची व्यवस्था. बघा, या योजनेचे फायदे काय असणार आहेत? शून्य खर्च, प्रसूती व शस्त्रक्रियेसह इतर आरोग्य सेवा मोफत मिळतात. प्रसूतीपूर्व तपासण्या, महिलांना 4 वेळा तपासणीची सुविधा आणि यामध्ये पहिल्या त्रैमासिकात एक तपासणी आणि प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत एक तपासणी या ठिकाणी समाविष्ट आहे. आरोग्य सुविधा, टिटॅनस डिप्थेरिया इंजेक्शन या ठिकाणी आयर्न फॉलिक ॲसिड सप्लिमेंट, नवजात बालकांसाठी 6 वेळा घरी जाऊन सेवा देणे. मोफत वाहतूक काय असणार आहे बघा, घर ते रुग्णालय आणि रुग्णालयातून घरी येण्याची मोफत सुविधा, प्रशिक्षण व सल्ला, सुरक्षित मातृत्वासाठी मार्गदर्शन व जनजागृती म्हणजे IEC BCC सेवा. पात्रता काय असणार आहे बघा या योजनेसाठी. सर्व श्रेणीतील गरोदर महिला, APL आणि BPL दोनही. बघा, कोणते शिधापत्रिका असणारे गरोदर महिला, एकूणच APL आणि BPL दोनही श्रेणीतील गरोदर महिला, जन्मानंतर 0 ते 6 महिने वयाची नवजात बालके, प्रसूतीनंतर 6 महिन्यांपर्यंत स्तनपान करणाऱ्या माता. बघा, नोंदणी प्रक्रिया काय असणार आहे. ऑफलाईन नोंदणी, आपल्या जिल्ह्यातील नागरी रुग्णालयात जाऊन नोंदणी करावी. पात्रतेनुसार आवश्यक कागदपत्रे सादर करून नोंदणी या ठिकाणी केली जाते. कुठल्याही अडचणीसाठी सुमन योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवता येते. बघा, आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे ते योजनेसाठी. एक आहे Aadhaar card, PAN card, driving licence, मतदार ओळखपत्र ओळखपत्र म्हणून लागणार आहे. गरोदरपणाची तपशीलवार माहिती संबंधित रुग्णालयातून, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट, आधार कार्ड, वीज बिल, टेलिफोन बिल इत्यादी. ही योजना गरोदर महिलांचे मृत्यूदर कमी करण्यासाठी व प्रसूतीनंतर योग्य देखरेख सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. ग्रामीण व शहरी भागातील महिलांना सुलभ, सन्मानजनक व दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी हा यामागील मुख्य उद्देश आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने SUMAN Scheme जी आहे, प्रसूतीसाठी शून्य खर्च येतोय, सिझेरियन शस्त्रक्रिया देखील मोफत होते. याबद्दलच एकूणच या ज्या सरकारी योजना आहे, या योजनेचे नियम व अटी, पात्रता काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.